मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, आमचा डुबरा काय करतोय. तू बिस्किट तपासती आहे का नाही त्याच्यात तर.
खाऊन झाले आता माझे, आता ठेवत आहो. उद्यासाठी वाचून ठेवणं पडेल ना.
उद्यासाठी?
मग.
अरे रे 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 रे.
आजच्यासाठी. गरीब हूं मैं.
मग काय म्हणता मित्रांनो, झाले का चहा पाणी?
आमचा आता चहा झाला, आंघोळी झाल्या, आता जेवण बनवायचंय.
ए बघा आमचा डुबरा राजवीर, काय करतोय तू? काय काय करतोय हा? हा?
आया, मारलं.
आ! काय करतोय हा? काय झालं? हे पाय, त्यांना हाय कर, हाय हाय कर त्यांले. आ हाय कर त्यांले, हाय.
हाय कर. हाय.
हाय हाय फ्रेंड्स, काय करवले तुम्ही? मले पा म्हणते त्यांले.
तिथे केस बरोबर. हाय हाय.
ते डोक्याला हात लावत आहे मूर्ख.
ए डुबऱ्या.
हाय.
राजवीर, ए राजवीर.
राजवीर.
पाय.
कसा आहे तू?
काय म्हणता पाहिजे, बोल ना.
राजवीर?
बोल ना, बोल ना.
बोलत नाही. ते बावलं कुठे गेलं? बावलं कुठे ते बावलं?
हे घे बावलं तुझं.
बावलं दाखवते ना. हे बघा माझं बावलं.
लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अरे.
बाय करते ना, बाय बाय.
चालू केले का?
बाय करते ना. चला तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.